नमस्कार शेतकरी मंडळी, तर आज आपण तूर पिकामध्ये अशा प्रकारे व्यवस्थापन केले पाहिजे जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये जास्त प्रमाणात फुलधारणेत वाढ झालेली दिसेल. तर आपल्याला अशा प्रकारचं विद्राव्य खत घ्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये जास्त स्फुरद म्हणजेच फॉस्फरसचे प्रमाण असलेलं हे विद्राव्य खत घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही 13-40-13 हे घेऊ शकता किंवा 12-61-0 याचा वापर करू शकता. नाही तर तुम्ही जर शेवटची एकच फवारणी जर करत असाल तर तुम्ही 0-52-34 याचा वापर करू शकता. तर याच्यामुळे आपल्या जे तूर पिकामध्ये फुलधारणेत वाढ झालेली दिसेल. आणि तसेच जर तुमच्या तूर पिकाची जर हाईट कमी असेल तर तुम्हाला याच्यामध्ये टॉनिकचा वापर करायचा आहे, तर तुम्ही याच्यामध्ये बायोविटाएक्स हे घेऊ शकता. तर याच्यामुळे तुमचे जे तुरीची हाईट आहे ते वाढून जाईल. आणि तसेच जर तुमच्या तूर पिकामध्ये बुरशीजन्य जर रोग आढळून आला असेल तर तुम्ही याच्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर करू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही साप घेऊ शकता, नाहीतर मार्केटमध्ये वेगवेगळे आहे तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर याच्यामुळे आपल्याला नियंत्रित होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.